सव्वीस अकरा दहशतवादी हल्ला प्रकरणात डेव्हिड हेडलीची मुंबईच्या विशेष न्यायालयात व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे साक्ष. सव्वीस अकरा पूर्वी लष्कर ए तोयबाचे मुंबईवर हल्ला करण्याचे दोन अयशस्वी प्रयत्न, डेव्हिड हेडलीनं दिली साक्ष. सियाचेनच्या बर्फाळ प्रदेशात तैनात भारतीय लष्कर देशाच्या सुरक्षेची गरज असल्यामुळे हटवणार नाही, संरक्षण मंत्र्यांचं ठाम प्रतिपादन. भारतीय तटरक्षक दल दोन हजार वीस पर्यंत आपल्या ताफ्यात आणखी अडतीस विमानं आणि हेलिकॉप्टर करणार दाखल. इराकमधले एकोणचाळीस भारतीय ओलीस सुरक्षित असल्याची अरब राष्ट्रांची ग्वाही, परराष्ट्र मंत्र्यांची माहिती. मुंबईत होणाऱ्या मेक इन इंडिया सप्ताहात काळाघोडा महोत्सवाला अधोरेखित करणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. अल्पसंख्याक समाजातल्या मुलींसाठी प्रत्येक जिल्ह्यात वसतिगृह उभारणार, अल्पसंख्याक विकास मंत्र्यांनी दिली माहिती. समाजवादी पार्टीच्या आझम खान यांनी पंतप्रधानांवर केलेले आरोप उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी सिद्ध करावेत अथवा माफी मागावी, भाजपाची मागणी. बदलत्या जीवनशैलीनुसार बदलत्या उपचार पद्धतीचा स्वीकार डॉक्टरांनी करावा, गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांचं आवाहन. देशात उद्योगाला पोषक वातावरण असून ब्राह्मण समाजानं उद्योजकतेची मानसिकता स्वीकारावी, जेएनपीटीचे विश्वस्त विवेक देशपांडे यांचं मत. विद्यापीठांमधल्या स्थानीय चौकशी समित्यांवर तंत्रशिक्षण संचालनालयाचा प्रतिनिधी नेमण्याचा उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाचा निर्णय. सोलापूर जिल्ह्यात सांगोला इथं पहिल्या राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन. उत्तर कोरियाच्या लांब पल्ल्याच्या क्षेपणास्त्र चाचणीचा संयुक्त राष्ट्र आणि अमेरिकेकडून तीव्र निषेध. खेळातल्या राजकारणाचा तोटा खेळाडूंना होत असल्यामुळे क्रीडा क्षेत्रापासून राजकीय व्यक्तींनी दूरच राहावं, जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री ओमार अब्दुल्ला. न्यायमूर्ती आर एम लोढा समितीच्या शिफारसींबाबत सर्वोच्च न्यायालयानं केलेल्या सूचनेसंदर्भात बीसीसीआय बोलावणार विशेष सर्वसाधारण बैठक.
आसाममध्ये सुरू असलेल्या दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत भारतीय पुरुष हॉकी संघाची गाठ आज पाकिस्तानशी. बांगलादेशात सुरू असलेल्या एकोणीस वर्षांखालच्या युवकांच्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारताची उद्या श्रीलंकेशी उपांत्य फेरीची लढत. पाऊस आणि बर्फवृष्टीमुळे उत्तर भारत गारठला, महाराष्ट्रातही थंडी वाढणार.